आता हे ठिकाण एवढं हिडन आहे की आता एवढं पब्लिक आता आंबोली टुरिस्ट या साईडला येते, तर हे ठिकाण हिडन आहे म्हणून आजपर्यंत व्यवस्थित टिकलंय. इथं तुम्ही जर आला तर तुम्हाला गर्दी भेटणार नाही, कारण इथं तुम्हाला पाण्याचा आवाज, इथं सगळं निसर्ग भेटणार तुम्हाला, पूर्ण शांतता भेटणार तुम्हाला या टाईम.
आलेलो आणि आजऱ्यामध्ये आम्हाला टॉपचे इन्फ्लुएन्सर भेटलेले आहेत. आपला विषय संपला विषय.
नमस्कार मित्रांनो, आंबोलीमध्ये एका दिवसामध्ये आपण काय काय पाहू शकतो याबद्दल हा सुंदर असा व्हिडिओ आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण आमच्यासारखे तुम्हीही जाऊ शकता.
तर नमस्कार मित्रांनो, ही आपली गँग आहेत, पंचकृषीवाले सचिन, आपले निखिल दादा आणि टॉपचे क्रिएटर बर्गे साहेब. आम्ही नवीन लोकेशन दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नक्की पहा. धन्यवाद.
रिमझिम पाऊस, दाट हिरवळ, सोबतीचे मित्र आणि गाण्याच्या तालावरती आम्ही पोचलो आजऱ्यामध्ये. तिथे आम्हाला जॉईन झाले आजऱ्यातील व्हिडिओ क्रिएटर म्हणजे आपला भाऊ.
या नाश्ता करा. आजऱ्याबद्दल आम्हाला टॉपचे इन्फ्लुएन्सर भेटलेले आहेत. आपला विषय संपला विषय.
तर अशी मजा करत आम्ही पोचलो आजरा आंबोली रोडवरती असलेल्या पहिल्या लोकेशनवरती, ते म्हणजे धनगरमोळा वॉटरफॉल.
आपण बऱ्याच वेळा आंबोलीमधल्या मेन धबधब्याला होतोय, पण ते सोडून आजरा आंबोलीमध्ये या भागामध्ये निसर्गरम्य भागामध्ये फिरण्यासाठी खूप छान, खूप सुंदरशी लोकेशन आहे. ती लोकेशन आपण आजच्या या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर पहिल्या लोकेशन वरती आम्ही आलेलो आहोत, हे आहे धनगर मोळा. या ठिकाणी छोटा कळंबा तलाव म्हणून आहे. पाण्यासाठी तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीचं वातावरण या ठिकाणी. एका बाजूला मोठा डॅम आहे, डॅम सुद्धा या ठिकाणी तुम्ही पाहू शकता माझ्या व्हिडिओमध्ये. खूप छान, खूप सुंदर असं लोकेशन आहे आणि सर्वात मोठा, सर्वात जास्त पाऊस या ठिकाणी पडतोय असं या ठिकाणी स्थानिकांची माहिती आहे. त्यामुळे या आंबोली भागात जर कधी आला तर या, या लोकेशनला सुद्धा तुम्हाला एकदा नक्की भेट द्यायला पाहिजे. आणि इथून पुढे धनगर मोळामधला सर्वात जो आपला वॉटरफॉल आपण जाणार आहे तो वॉटरफॉल इथून थोड्या अंतरावरती खालच्या साईडला आहे. त्या ठिकाणी जाऊन पुढील व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. या ठिकाणी मित्रांनो यायचं असेल तर एक किलोमीटरचा फक्त ट्रेक आहे, पण तिथून पुढचा नजारा बघण्यासारखा आहे. या ठिकाणी कोल्हापूर जिल्ह्यातला सर्वात जास्त मुसळधार पाऊस पडतोय. आता पाहू शकता पाऊस किती जोरासोरात माझ्या बॅक साईडला. वातावरण बघा, वातावरण बघा.
या पहिल्या सुंदर अशा लोकेशनवरती थोडा वेळ थांबून आम्ही पुढच्या लोकेशनवरती निघालो, तो म्हणजे राघवेश्वर आध्यात्मिक मठाला. हे नुसता एक आध्यात्मिक ठिकाण नव्हते, तर जणू एक स्वर्ग होता, ज्या ठिकाणची शांतता मनाला स्पर्श करत होती.
सर्वात महत्त्वाचं म्हणजे आज जिवंतपणे जर स्वर्ग अनुभवायचा असेल आणि स्वर्ग कसा असतो हे जर पाहायचं असेल तर या ठिकाणी एका एकदा राघवेश्वर मठामध्ये आपल्याला यावं लागेल. आजूबाजूचा निसर्ग, झाडी झुडपे आणि त्याचबरोबर छोटी मोठी प्राचीन मंदिरे पाहिल्यानंतर अगदी मन प्रसन्न व्हायला पाहिजे. इथल्या वातावरणातील शांतता अगदी मनाला स्पर्श करून जात होते. या ठिकाणी या राघवेश्वर मठामध्ये श्री भारतदास महाराजांची समाधी आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर छोटी मोठी मंदिरे सुद्धा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. ही झुळझुळ वाहणारी हिरण्यकेशी नदी आणि याच नदीच्या काठी असलेले हे स्वयंभू गणेश मंदिर.
तर आता आपण या रागेश्वर मठामध्ये हा एरिया बघताय, सगळा रागेश्वर मठाचा आहे. ही समोर दिसते हे आपल्या भारतदास महाराजांची समाधी आहे. या साईडला तुम्हाला बारकं मंदिर दिसेल, ते आपलं
रागेश्वर
रागेश्वर मठ आहे. या साईडला तुम्हाला धुनी दिसेल. इथं जे धुनी आहे हे तुम्हाला चोवीस तास म्हणजे अखंड धुनी पेटत जाते. वरती आहे आपल्या हे राम मंदिर.
हा.
तर काही गोष्टी हिडन राहणं की नाही खूप महत्वाचं असतंय आणि हिडन राहिल्यामुळे त्या गोष्टीचं आणि त्या जागेचं पावित्र्य पावित्र्य राहतंय. आता हे ठिकाण एवढं हिडन आहे की आता एवढं पब्लिक आता आंबोली टुरिस्ट या साईडला येते, तर हे ठिकाण हिडन आहे म्हणून आजपर्यंत व्यवस्थित टिकलंय. इथं तुम्ही जर आला तर तुम्हाला गर्दी भेटणार नाही, कारण इथं तुम्हाला पाण्याचा आवाज, इथं सगळं निसर्ग भेटणार, तुम्हाला पूर्ण शांतता भेटणार तुम्हाला या जागेला.
ही पहा अखंड धुमी, म्हणजे बारा महिने चोवीस तास आपल्याला या ठिकाणी अखंड धुमी पाहायला मिळते. तिथूनच पुढे आम्ही पोचलो पाच ते दहा मिनिटाच्या अंतरावरती असलेला निसर्गाचा चमत्कारच म्हणावा लागेल असे हिरण्यकेशी मंदिरामध्ये. सुरुवातीला मंदिर पाहिल्यानंतरच मन प्रसन्न झालं पाहिजे. हिरण्यकेशी नदीचा उगम याच मंदिरापासून सुरू झालेला आहे. निसर्गाच्या कुशीत असलेले हे मंदिर पाहिल्यानंतरच प्रत्येकजण या मंदिराच्या प्रेमात पडला पाहिजे असे या मंदिराचे सौंदर्य आहे. सध्या तुम्ही माझ्या समोर पाहू शकताय काही हुल्लडबाज तरुण जो कुंड आहे त्या कुंडामध्ये उड्या मारताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. नुकताच महाराष्ट्र सरकारने या ठिकाणाला जैविक वारसा स्थळ म्हणून घोषित केलेलं आहे. म्हणजे जगातील एकमेव मासा सिस्टुरा हिरण्यकेशी नावाचा जो आहे तो मासा फक्त आपल्याला या ठिकाणीच पाहायला मिळतो. म्हणजे एवढा सुंदर असा निसर्ग या मंदिराजवळ आपल्याला पाहायला मिळतोय. या मंदिराचे सुद्धा आपण तुम्ही आम्ही सर्वजण पावित्र्य जपलं पाहिजे. या मंदिराच्या दर्शनानंतर आम्ही भर पावसामध्ये थोड्या स्वीटकॉर्नवरती मजा घेतली आणि तिथूनच पुढे आम्ही नेक्स्ट लोकेशनला पोहोचलो, ते म्हणजे एक सुंदर असे ठिकाण, ते म्हणजे महादेवगड. ज्या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला सुद्धा समोर धुके आणि वाऱ्यांचा खेळ सुरू आहे असं आपल्याला पाहायला मिळते. उंच टेकडीवरती असलेले सुंदर असे ठिकाण आंबोलीमधील पाहण्यासारखे आहे. या ठिकाणी आपल्याला महादेव आणि महादेवांचे त्रिशूल या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते.
इथल्या निसर्गरम्य वातावरणाचा आनंद घेऊन, अनुभव घेऊन आम्ही तिथून पोचलो आंबोलीमध्ये असलेल्या मुख्य धबधब्याला. या धबधब्याजवळ आपल्याला कायम गर्दी पाहायला मिळते. मग आम्ही सुरुवातीला आमचा ड्रोन उडवला आणि काही सीन आम्ही कॅप्चर करण्याचा प्रयत्न केला. यानंतर आपण पुढचे लोकेशन पाहू शकतोय, तो म्हणजे चंदगड आणि आंबोली रोडवरती असलेला नांगरतास वॉटरफॉल. वॉटरफॉल पाहिल्यानंतरच अंगावरती काटे आले पाहिजेत, अंगावरती शहारे आले पाहिजेत, एवढा भयंकर असा वॉटरफॉल आहे. खोल दरीमध्ये पाणी कोसळते, पण साईडला उभे राहून पाहताना सुद्धा अंग आपले जे अंगावरती काटे आले पाहिजेत असा वॉटरफॉल आहे हा. खूप भीती वाटते पाहताना, पण हा सुद्धा वॉटरफॉल तुम्ही या ठिकाणी साईडला उभे राहून स्वतःच्या सुरक्षेच्या जबाबदारीवर हा सुंदर असा वॉटरफॉल तुम्ही सुद्धा पाहू शकताय. आणि यानंतर त्या ठिकाणी आपल्याला पाहण्यासाठी बाबा वॉटरफॉल आहे आणि आंबोली धबधब्याच्या पुढे सुद्धा एक अजून एक पारपोली असा पारपोली नावाचा एक मुख्य धबधबा आहे, तो सुद्धा आपण पाहू शकतोय. तर अशी आंबोलीमधील बरीच ठिकाणे आहेत, सुंदर सुंदर लोकेशन आपण एका दिवसामध्ये पाहू शकतोय. फक्त मुख्य धबधबा हेच आंबोलीचे सौंदर्य नाही, तर आंबोलीच्या कुशीमध्ये अशी काही ठिकाणे आहेत ज्या ठिकाणी आजही कित्येक जणांना माहिती आहेत. फक्त एवढंच आहे की आपण त्या ठिकाणी जायचं आहे, कोणताही कचरा करायचा नाही आहे, जायचं त्या निसर्गाचा आनंद घ्यायचा आहे, तिथे कोणत्याही पद्धतीची हुल्लडबाजी करायची नाही. बाकी हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट करून सांगा आणि अशाच पद्धतीच्या व्हिडिओसाठी आत्ताच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एकदा कमेंट करा. धन्यवाद.